भाऊ सर आणि आम्ही त्यांना विद्यार्थी, तर देखा तुम्ही.
आपले
भाऊ, चालू आहे, मला सांगा. भाऊ, थोडा पाय मागे
तर आले का तुम्ही?
आलो सर.
तर काल कोण कोण नाही आले त्याचे कारण सांगा मला आता. समीर, तू बोल रे.
सर, मी सांगू का?
उभा राहून बोला ना, उभं राहून बोलायचं, उभं राहून.
सर, मी सांगू का? मै ना माना आबासना माना बकऱ्या चाराला गेल, तर मै ना बोकड्या गावसाला गेल संध्याकाळला. तर रातभर डोंगरलाच होता मै, सकाळी जुनाव तर शाळाना टाइमच निघ गया.
अरे गाढवा, तू काय बकरा चारून मोठा होणार आहेस का?
सर, बोकड्या एकदा इकल्यावर किती पैसा येतात तुला काय माहिती? तुला बघ जाईल सर तेव्हा.
कृष्णा, ओ कृष्णा, तू का नाही आला शाळेत?
सर.
तू का नाही आला?
सर, तुला खरा खरा सांगू का?
बोल.
काल दिस ना मन चड्डी धुयेल होती, फुलावरच फाटी गई, तेनीमुळे मै काल दिस म्हणेल नाही.
अरे गाढवा, हा काय कारण आहे का तुझा?
सर, तुला माहित नाही, मन चड्डी एवढा मोठा पोकळ पडी गेल ना, तो शिवाला मला निंग्या.
आणि गौरव, तू रे? पण तू उभाच राहा, तू बसू नको खाली.
सर, माना जिगरी जोडीदार व, त्याला तर मै काही सोडू शकत नाही. हा, त्याने जोडीला मै गयल ती चड्डी धराला.
एक काम करा, सगळे उभे राहा. कृष्णा, असं करून आपण पुढे जाऊ का? अरे, आपण जर शाळेत आलो नाही तर आपण या गावातून पुढे कसं काय जाणार बरं?
सर, मला एक सांग.
बोल.
तू एवढा जास्त शिकेलस, मग तू बी गाव गाव मजस, तू कसं सिटी मध्ये? तर मंडळी, कॉमेडी वही ना.
तर मंडळी होय, कॉमेडी मध्ये फक्त एवढाच सांगाना होता, जे आपला आई वडील आठ बसेलत, तर आम्ही तर काय शाळामा गैला नाही, आम्ही बाहेर मजा करता फिरनाव. आणि आई गोष्ट आमना सर स्वतः आठ बसेल, रोज आम्हाला एकदम मारा भेटाना एकदम पोटभर. पण आम्ही कसा तरी व्हिडिओ बनाडी बुनाडी आमनी जिंदगी असा म्हणजे थोडा
सरांसाठी टाळ्या वाजवा बरं.
नमस्कार, मी बागुल सर. हे सर्व माझ्याकडे पाचवीपासून होते. मी मुल्हेरला होतो, मुल्हेरला माझ्याकडे पाचवीपासून होते. अभ्यास जर सांगितला तर काहीच करणार नाही, पण मात्र बाहेरचे कामं जर सांगितले तर सगळ्यात पुढे राहणार. कृष्णा, खरोखर तू झाला, त्र्यंबक झाला, तुम्ही सर्वांनी रील स्टारच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून आज तुमचं नाव आहे आणि आदिवासींचं पण नाव आहे. जय आदिवासी, जय जोहार.
धन्यवाद.
जसं की आपण बघितलं मित्रांनो, जेवढे आपले रील स्टार आहे, आणि खरंच सांगतो, सोनू भाऊनी जो प्रथमच इथं कार्यक्रम लॉन्च केला, कारण आपल्या ह्या गावामध्ये कार्यक्रम झाला नव्हता, पण कार्यक्रम खूप छान पद्धतीने केला. आणि सराला पण RK मोऱ्याचं, कारण आपल्याकडूनच त्यांनी जॅकेट घेतलेले आहे. आणि आज रील स्टार आले आपल्याकडे खूप. आणि एक सांगतो महत्वाची, प्रत्येक जण शिकवण्याचं सांगणार, पण आपला माणूस बिझनेस मध्ये आला पाहिजे, हे बी महत्वाची आहे. बिझनेस ओपन केलं पाहिजे. आणि मी आमंत्रित करतो अनिल कुंवर, अनिल कुंवर यावे इकडे.